नमस्कार मित्रांनो, मी सोमनाथ स्वागत करतो तुमचं आपल्या Som Marathi Support या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आपण प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत जे व्हिडिओ अपलोड करत आहोत त्यावरती एक कमेंट आलेली आहे. विनायक मरकडे सर हे विचारत आहेत की सर, घरकुल यादी डाउनलोड केल्याच्या नंतर त्यामध्ये घरकुल नंबर कसा ओळखायचा, अशी त्यांची कमेंट आहे. हे भरपूर जणांच्या काही कमेंट येत आहेत की सर, घरकुल यादी डाउनलोड केल्याच्या नंतर त्यामध्ये registration number, sanction number, SSC number असे 3-4 नंबर आहेत, तर त्या नंबरपैकी घरकुल नंबर हा एक्झॅक्ट कोणता आहे हे कसं ओळखायचं याबद्दल कमेंटमध्ये विचारणा केली जात आहे. त्यामुळे मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण डीपमध्ये माहिती पाहणार आहोत की तुम्ही तुमच्या गावातील घरकुल यादी डाउनलोड केल्याच्या नंतर तुम्हाला तुमच्या यादीमधून तुमचा घरकुल नंबर हा कसा ओळखायचा हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून डीपमध्ये माहिती घेणार आहोत. त्यामुळे मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ पाहिल्याच्या नंतर तुम्हाला समजून जाईल की घरकुल नंबर हा एक्झॅक्ट कोणता असतो. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, घरकुल नंबर कसा ओळखायचा हे पाहण्यासाठी सिम्पली आपल्याला आहे गुगलवरती येऊन pmayg.nic.in हे सर्च करून घ्यायचं. सर्च केल्याच्या नंतर सेकंड नंबरला तुम्ही पाहू शकता ही जी लिंक आहे या लिंकवरती क्लिक करायचं आहे. त्या लिंकवरती क्लिक केल्याच्या नंतर तुमच्यासमोर अशा प्रकारचा इंटरफेस दिसेल. इथे गुणिले चिन्ह जे देण्यात आलेलं आहे यावरती टिक मार्क करायचं आहे, हे कट होऊन जाईल. आता इथे आल्याच्या नंतर तुमच्यासमोर अशा प्रकारचा इंटरफेस दिसेल. तर इथे आपल्याला काय करायचं आहे, इथे साईडला 3 लाईन जे तुम्ही पाहू शकता यावरती क्लिक करायचं आहे. यामध्ये आपल्याला सेकंड नंबर आवास सॉफ्ट या नावाने ऑप्शन आहे, या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. थोडंसं वरती येऊयात. वरती आल्याच्या नंतर रिपोर्ट या नावाने ऑप्शन आहे, रिपोर्ट या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. रिपोर्ट या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्या नंतर तुम्ही पाहू शकता तुमच्यासमोर अशा प्रकारचा इंटरफेस दिसेल. तर अशा प्रकारे आपल्याला खाली यायचं आहे. तुम्ही ते पाहू शकता यामध्ये भरपूर ऑप्शन आहेत. तर आपल्याला अशा प्रकारे खाली यायचं आहे आणि खाली आल्याच्या नंतर सिम्पली ते सोशल ऑडिट रिपोर्टचं जे ऑप्शन देण्यात आलेलं आहे यामध्ये बेनिफिशरी डिटेल फॉर व्हेरिफिकेशन या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्यानंतर नेहमीप्रमाणे आपल्याला आपला राज्य, जिल्हा, तालुका, ग्रामपंचायतचं नाव आणि घरकुल योजना PMAYG ग्रामीण ही योजना सिलेक्ट करून घ्यायचं आहे. सर्वात पहिले ही माहिती मी भरून घेतोय. अशा प्रकारे तुम्ही इथे पाहू शकता ऑल स्टेटमध्ये आपलं राज्य मी सिलेक्ट करतोय आणि बाकीची माहिती जे काय आहे ते भरून घेतोय सर्वात पहिलं. तर तुम्ही इथे पाहू शकताय आपलं राज्य, जिल्हा, तालुका, गाव, फायनान्शियल इयर आणि योजनेचं नाव सिलेक्ट करून झाल्याच्या नंतर इथे जो कॅप्चा आहे 48 - 30 जे येणारं उत्तर आहे तो उत्तर मी टाकलेला आहे. हा कॅप्चा तुम्हाला सुद्धा येईल असं नाही, तिथं कोणताही आकडा येऊ शकतो. तर जे काही प्लस मायनस असेल त्याचं उत्तर तुम्ही टाकून घ्या आणि टाकल्याच्या नंतर सिम्पली सबमिट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. सबमिट या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्या नंतर थोडंसं खाली आल्याच्या नंतर तुम्ही इथे पाहू शकताय आपल्यासमोर दोन ऑप्शन अवेलेबल आहेत, एक डाउनलोड एक्सेल आणि डाउनलोड PDF. तर सिम्पली आपल्याला डाउनलोड PDF या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. डाउनलोड PDF या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्या नंतर तुमच्या गावामध्ये ज्यांना घरकुल मिळालेले आहेत त्या सर्वांची नावं तुम्हाला या PDFमध्ये मिळणार आहेत. आता या PDFमधूनच आपल्याला आपल्या घरकुलचा नंबर कसा ओळखायचा हे पाहूयात. तर सिम्पली मी PDF open केलो आहे आणि ओपन केल्याच्या नंतर तुम्ही पाहू शकता तुमच्यासमोर अशा प्रकारची PDF दिसणार आहे. आता इथे आपला घरकुल नंबर कोणता आहे हे पाहण्यासाठी मी थोडंसं झूम करतोय. आता इथे तुम्ही पाहू शकता भरपूर ऑप्शन देण्यात आलेले आहे, ज्यामध्ये कन्फ्युजन होतं त्यामध्ये बेनिफिशरी नेम, फादर नेम, त्याच्यापुढे रजिस्ट्रेशन नंबर दिलेला आहे. त्यानंतर इथे साईटला आल्याच्या नंतर तुम्ही पाहू शकता संक्शन नंबरसुद्धा इथे देण्यात आलेला आहे. त्यानंतर जॉब कार्ड नंबरसुद्धा इथे देण्यात आलेला आहे. तर यामध्येच भरपूर जणांचं कन्फ्युजन होतं की संक्शन नंबर हा घरकुल नंबर असतो का रजिस्ट्रेशन नंबर हा घरकुल नंबर असतो. तर तो घरकुल नंबर कोणता आहे हे भरपूर जणांना माहिती नव्हतं आणि त्याच्याच रिलेटेड आपल्याला कमेंटसुद्धा आली होती. आणि आता आपण पाहूयात की घरकुलचा नंबर एक्झॅक्ट कोणता आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता मी थोडंसं साईडला आलेलो आहे, अजून थोडं झूम करतोय. आता इथे पाहू शकता मित्रांनो, झूम केल्याच्या नंतर इथे तुम्हाला मी साईडला दाखवतोय, हायलाईट करून दाखवतोय. तुम्ही इथे पाहू शकताय beneficiary name, father's name, spouse user name जे देण्यात आलेलं आहे त्याच्या खालीच रजिस्ट्रेशन नंबरसुद्धा देण्यात आलेलं आहे. म्हणजेच ज्यांच्या नावे घरकुल आलेलं आहे त्यांच्या नावाच्या समोरच एक नंबर देण्यात येतो मित्रांनो. तो नंबर MH पासून स्टार्ट होतो, जो की 9 अंकी हा नंबर असतो. MH पासून जे स्टार्ट होतो तोच तुमचा घरकुल नंबर हा असतो. तर मित्रांनो तुम्हाला आता कळालं असेल की तुमचा घरकुल नंबर एक्झॅक्ट कोणता आहे हे कसं पाहायचं हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलेलो आहोत आणि तुम्हाला सुद्धा कळालेलं असेल की घरकुल नंबर कोणता आहे. तर मित्रांनो अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केले जातात, त्यामुळे तुम्ही जर का आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सर्वात पहिलं आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.